नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सुजित कुमार सत्यजितला म्हणत असतो, ए हे सगळं मी नाही केला, या पाठीमागे कोणीतरी वेगळाच मास्टर माइंड आहे. आता मात्र सत्य आणि मीराला धक्काच बसतो. अरे बापरे, म्हणजे या सुजित कुमारच्या वरही कोणीतरी आहे जो आपल्याला या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा सत्य आता जोरजोरात सुजित कुमारला मारू लागतो आणि म्हणू लागतो, ए टाकल्या, लवकरात लवकर सांगा कोण आहे तो मास्टर माइंड, खरं खरं बोल आता. तेव्हा आता सुजित कुमार म्हणू लागतो, नाही ना सत्या, नको ना रे मारू, हे बघ अजून माझं लग्नही झालं नाही, अजून मला मुलं व्हायची, मला मारू नको रे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए टाकल्या, तुझा ना बॉम्बच फोडतो, थांब, नाही बँड वाजवलं ना तुझं तर नावाचं सत्या नाही. असे म्हणून आता सत्यजित इथे सुजित कुमारला जोरजोरात मारू लागतो. तेव्हा सुजित कुमार ओरडत असतो, वाचवा मला, कोणीतरी वाचवा, बघा ना हा सत्या मला मारतोय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए सुजित कुमार, तुला वाचवायला इथे कोणी बी येणार नाही हा, आता सत्या तुला सोडणार नाही, लवकरात लवकर सांग या पाठीमागे कोण आहे ते. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, नाही मला खरंच माहिती नाही आहे, मी या पाठीमागे कोण आहे काय आहे कशाला विचारपूस करू, मला सांगितलं ना काही माहिती नाही आहे म्हणजे, मला सोड सत्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए टाकल्या, आता तुझी वाट लावल्याशिवाय हा सत्या काही तुला सोडत नाही. असे म्हणून आता लगेच सत्या आपल्या मित्रांना सांगतो, ए चला रे, ह्याला पकडा आणि बांधा या झाडाला. आता मात्र लगेच सत्याचे मित्र सुजित कुमारला पकडतात आणि दाव्याने झाडाला बांधू लागतात. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए अरे मला सोडा, मला बांधू नका, सोडा मला लवकर. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए असं पक्कं बांधा ना का याचं ना इथून सुटणं मुश्किल व्हायला पाहिजे. आता मात्र सुजित कुमार घाबरलेला असतो, काय करावं काही सुचत नाही, हा सत्या काय आता मला सोडणार नाही, मला खूपच मारतो की काय अशी त्याला भीती वाटू लागते. त्याच वेळेस सत्या आता सुजित कुमारजवळ येतो आणि म्हणू लागतो, सुजित कुमार, तुला जर मरायचं नसेल ना तर खरं खरं बोल, या पाठीमागे खरा सूत्रधार कोण आहे हे तुला सांगितल्याशिवाय मी इकडनं जाऊ देणार नाही हं. तू मेला तरी चालेल. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हे बघ सत्या, तुला मी किती वेळा सांगू, मला खरंच काही माहिती नाही, मला सोडून दे प्लीज, मला सोडून दे. तेव्हा लगेच सत्या आपल्या गळ्यातली साखळी फिरवतो आणि म्हणू लागतो, ए टाकल्या, तू खरं बोलत नाही ना, या मागचा मास्टर माइंड कोण हे सांगत नाही ना, मग आता तुझा गेम झालाच पाहिजे, आता बघ मी काय करतो ते. असे म्हणून सत्या लगेच आता समोर जी गाडी उभी असते ती गाडी चालू करतो आणि आता गाडीत बसून सुजित कुमारला म्हणू लागतो, ए सुजित कुमार, तुला जगायचं असेल तर तुला खरं बोलावंच लागेल, नाहीतर आज तू गेला म्हणून समजा. असे म्हणून सत्याने आता गाडी सुरू केलेली असते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, अहो हे बघा, रागाच्या भरात असं काही करून बसू नका, गाडीतनं उतरा बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू, या टकल्याकडनं खरं कळलं तर आहे तर तो जिवंत राहील, नाहीतर हा मेला म्हणून समज. आता मी याला गाडीखालीच चिरडतो. असे म्हणून आता जोरदार दिवशी गाडी चालू करून सत्या आता भमकन इकडे सुजित कुमार जवळ आलेला असतो. आता मात्र सुजित कुमार घाबरतो, अरे बापरे, आता माझं काही खरं नाही, या सत्याला राग आल्यानंतर हा काय बी करू शकतो, आता हा खरंच माझ्या अंगावर गाडी घालणार का? असे म्हणताच आता गाडी जवळ येताच सुजित कुमार ओरडतो, सांगतो सांगतो, मी समद काही खरं सांगतो. त्याच वेळेस सत्या पटकन आता गाडीचं ब्रेक दाबतो आणि गाडीतनं खाली उतरून सुजित कुमार जवळ येऊन बसतो आणि लागते, ए टाकल्या, आता बोल पटापट, कोण आहे यामागे, का अजून गाडी पुढं आणायची? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, नाही नाही सांगतो, या सगळ्यामागचा मास्टर माइंड आहे विक्रांत ढवळीकर. आता मात्र सत्या आणि मीराला धक्का बसतो, म्हणजे त्या यमडीने हे सगळं केलंय. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, तुझ्या भावाचं आणि त्याच्या पोरीचं लपडं आहे म्हणून तुम्हाला अद्दल घडवण्यासाठी तुला अडकवण्याचा प्लॅन केला आहे त्याने, कारण त्याला तुमच्या पूर्ण गायकवाड फॅमिलीला रस्त्यावर आणायचं आहे, बरबाद करायचं आहे, म्हणून हे सगळं केलं आहे आणि त्यानेच तुला या प्रकरणात अडकवलं आहे सत्या. आता मात्र सत्या खूपच भडकतो. तेव्हा सुजित कुमार बोलू लागतो, हे बघ, या सगळ्यात माझा हात नाही आहे, मला सोडून दे सत्या. तेव्हा लगेच सत्या आता आपल्या शर्टची अशी कॉलर टाईट करतो आणि गळ्यातली साखळी गोल फिरवत म्हणू लागतो, विक्रांत ढवळीकर, आता तुझी सुट्टी नाही, आता तू गेलाच. असे म्हणून आता सुजित कुमारला घेऊन आता सत्यजित ढवळीकरच्या घरी निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता निरूपाच्या घरी आता पार्वती आलेली असते. आता दोघेही मस्त जणी गप्पा मारत असतात. सुधाकर भाऊही हॉलमध्ये बसलेले असतात. तेव्हा पार्वती म्हणू लागते, नीरू अगं मी त्या दिवशी स्थळ घेऊन येतानाच तुला म्हटले होते की नाही, तो सत्याना असला ना काहीतरी घोळ घालून नक्की ठेवणार, आणि बघ सगळं बनवलेलं आपलं विस्कटून टाकलं आणि झाला मोकळा. मला तर वाटतंय नीरू, तू या सत्याला आणि मीराला घरात उगाचच ठेवते, उगाचच त्याच्यामुळे सगळं काही विस्कटतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो ना, ती पनोती आणि ती डबल पनोती, जिथे कुठे जातात ना तिथे फक्त घाणच करतात. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊंना मात्र हे सगळं ऐकताच खूपच राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ ओरडतच निरूपाला म्हणू लागतात, निरूपा, सत्यजित आणि मीराने काय बी चुकीचं केले नाही, जे केलंय ते चुकीचं तू केलं होतं निरूपा. तेव्हा लगेच आता निरूपा पार्वतीला म्हणू लागते, बघितलं अगं बाई, त्यांच्याबद्दल एक शब्द जरी बोललं ना त्यांच्या विरोधात तरी इकडे असं नाकाला मिरच्या झोंबतात, इतका कसा राग येतो ना, तुला काय सांगू पारू मी. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, राग यायलाच पाहिजे निरूपा, कारण तू जे वागते ना ते चुकीचं आहे आणि सत्यजित मीरा जे वागतात ते अगदी बरोबर आहे, त्यामुळे राग तर यायलाच पाहिजे ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो गप्प बसा बरं तुम्ही, मी जे करते ना ते रव्याच्या भल्यासाठी करते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तुझं भलं कशात आणि मुलांचं भलं कशात ना हे मला चांगलंच कळतं, तेव्हा निरूपा काही बोलणार तेच पार्वती म्हणू लागते, निरू अगं कशाला त्यांच्या नादाला लागते, दे सोडून ते सगळं, आपण ना आता पुढे काय करायचं हे बघूया. आता हे सगळं विस्कटलंय पण आता पुढचं काय निरू, आता तू रव्यासाठी काही विचार केलाय का? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पार्वती मला ना माझ्या रव्यासाठी अशी श्रीमंत घरची एकुलती एक सुंदर मुलगी पाहिजे. तेवढ्या दरवाज्यातनं रवी आलेला असतो. आता पार्वती मावशीच्या आणि आपल्या आईच्या गप्पा रवी ऐकत असतो. तेव्हा लगेच पारू म्हणू लागते, हो ना, मग आपण एक काम करूया निरू, तुझ्या रव्याचं नाव ना मॅरेज ब्युरोमध्ये नोंदवायला जाऊया, म्हणजे कसं त्यांना सांगूया आपण आम्हाला ना एकदम श्रीमंत घरची सुंदर अशी हुशार मुलगी पाहिजे म्हणून. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो हो हो, मग उशीर कशाला करायचा पारू, चल पटकन आपण लगेच नाव नोंदवून येऊया. असे म्हणून दोघेही आता निघालेले असतात. आता मात्र रवीला खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस इकडे आता ढवळीकरच्या घरी लग्नाची सगळी तयारी चालू असते. तेव्हा लगेच आता ढवळीकर फोनवरती बोलत असतो, तुम्ही काळजी करू नका, सगळी तयारी एकदम व्यवस्थित चालू आहे. त्याच वेळेस आता फोन बंद होताच शलाका म्हणू लागते, अरे विक्रांत, मला ना ती लोकांचं जरा टेन्शन येते बाबा, आपण एवढं सगळं करतोय खरं, पण ती लोक खूप डेंजर आहे, ते कधी येतील आणि काय करतील सांगता येणार नाही, त्यामुळे तुला सगळं लक्ष देऊन करावं लागेल. तेव्हा लगेच आत्ता विक्रांत म्हणू लागतो, शलाका तू काळजी नको करू, मी सगळं मॅनेज केलंय, तो सत्या आणि त्याची फॅमिली इकडे येणारच नाही. असे म्हणत असतानाच सत्या आणि मीरा येतात. सत्या लगेच सुजित कुमारला ढवळीकरच्या पायाशी ढकलून देतो. आता सत्याने इन्स्पेक्टर साहेबांनाही आणलेलं असतं. त्याच वेळेस आता लगेच ढवळीकर मात्र घाबरतो, अरे बापरे, ह्या सुजित कुमारला हा सत्या माझ्याकडे घेऊन आलाय, म्हणजे नक्कीच याला काहीतरी समजलंय. तेव्हा सत्या लगेच टाळ्या वाजवतच म्हणू लागते, ए एमडी, तुमचा खेळ संपला, मला अडकवण्यासाठी तुम्ही जे काही केलं ना ते सगळं या तुझ्या प्याद्याने सांगून टाकलंय मला, त्यामुळे आता तुझा खेळ संपला, तू मला अडकवू शकत नाही आहे विक्रांत ढवळीकर, जे जे काही आहे ना ते बोलून टाक आता. आता इन्स्पेक्टर साहेबही विक्रांत ढवळीकरकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता मात्र सुजित कुमार पलटी मारतो आणि मग लागतो, ओ साहेब बघा ना, अहो रस्त्याने या सुजित कुमारला या सत्याने किती मारत मारत आणलंय, अहो बघा ना किती रक्त निघलंय, सुजवलंय, या सत्याला काहीतरी सांगा ना, अहो मी काहीच केलं नाही, आणि हे कोण आहेत, हे कोणाचं घर आहे, मी यांना ओळखत पण नाही, पण हा सत्या मला मारत मारत म्हणाला तुला खोटं बोलावंच लागेल, नाहीतर आज मी तुला जिवंत सोडणार नाही, म्हणून मला इकडे घेऊन आलाय हो, मी खरंच यांना ओळखत नाही आणि मी काहीच केलं नाही, मी कशाला अडकू या सत्याला, हा उगाच मारून मला खोटं बोलायला सांगतोय. आता मात्र इकडे सुजित कुमारने पलटी मारता सत्या मात्र खूपच भडकतो. तेव्हा लगेच सत्या आता सुजित कुमार जवळ येतो, त्याची कॉलर पकडतच मला लागते, ए सुजित कुमार, दिलेला मार कमी पडलाय वाटतं तुला, पलटी कशाला मारतो रे, पलटी मारतो तू, असे म्हणून आता लगेच सत्या सुजित कुमारला जोरजोरात मारू लागतो. त्याच वेळेस आता लगेच इन्स्पेक्टर साहेब धावतच सत्याला पकडतात आणि मग लागतो, सत्यजित हे बघ, तू असा सुजित कुमारला मारू शकत नाही. त्यावर लगेच आता विक्रांत ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या, तुझी दादागिरी इथे चालणार नाही हा, हे सभ्य माणसांचं घर आहे, लक्षात ठेव. आता मात्र सत्या हसतच म्हणू लागतो, अरे बापरे, सभ्य माणसांचं घर हे, सभ्य माणसं नेमकं काय करतात काय नाही हे ना मला चांगलंच कळलंय आता. तेव्हा लगेच आता सुजित कुमार इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागतो, ओ साहेब, अहो माझ्याकडे बघा ना, बघा ना, या सत्याने मला किती मारले हो, काहीतरी करा ना या सत्याचं, खूप मारतो तो, उगाच जबरदस्तीने काहीतरी बोलायला सांगतो. त्याच वेळेस आता विक्रांत म्हणू लागतो, आणि साहेब तुम्हाला काय वाटलं मी या सत्याला अडकवण्यासाठी काही करेल का? अहो मी कुठल्या टेटसचं काम करतोय, मी एवढ्या मोठ्या खात्यात कामाला आहे आणि मी असली थेरं करेल का? सांगा ना इन्स्पेक्टर साहेब. अहो काय बोलतोय हा सत्या आणि तुम्ही याच्यावरती विश्वास ठेवताय? अहो काय आहे हे, सभ्य माणसांचं घर आहे, या सत्यासारख्या लोकांना ना इथे उभी राहण्याची सुद्धा लायकी नाही. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए एमडी, तू काय करू शकतो काय नाही हे मला चांगलंच कळलं आहे. तेव्हा लगेच आता सुजित कुमार सत्याला म्हणू लागतो, ए सत्या, मी काय बी केलं नाही आहे, उगाच खोटं नाटं मला बोलायला लावू नको, मला जाऊ दे. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए टाकल्या, आता तर मी तुला सोडणारच नाही, आता बघ नाही तुला जिवंत गाडलं ना तर नावाचा सत्या नाही, इथे येऊन पलटी मारली ना तू, आता थांब, आता दाखवतो खरा मार काय असतो ते. असे म्हणून आता सत्या पुन्हा सुजित कुमारला मारू लागतो. त्याच वेळेस विक्रांत म्हणू लागतो, ए सत्या, तू माझ्या घरात येऊन असं काही वागू शकत नाही हा. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए ढवळीकर, तुला काय वाटलं मी तुला सोडणार आहे? तुलासुद्धा असंच उलटं टांगून मारायला पाहिजे, तेव्हा तू खरं बोलशील. आता मात्र विक्रांतही गप्प बसतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब येतात आणि मला लागतो, सत्यजित, तुला सांगितलं ना तू कायदा हातात घेऊ नको, हे बघ तू असं सुजित कुमारला खोटं नाटं बोलायला मारून भाग पाडू शकत नाही आणि दुसऱ्यांना मारून स्वतः निर्दोष सिद्ध होत नसतं सत्यजित, लक्षात ठेव. आता जर तू असं काही वागला ना तर आम्ही पुन्हा तुला आतमध्ये टाकू आणि जर तू परत आतमध्ये गेला तर तुला आता सोडता येणार नाही, नीट लक्षात ठेव. आता मात्र सत्या गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, आणि हे बघ, दुसऱ्यांवर दादागिरी मारामारी करून स्वतःला सिद्ध करता येत नाही सत्यजित, त्यासाठी पुरावे लागतात, तुझ्याकडे पुरावे आहे का? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, साहेब. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, साहेब आता बघा ना, हा सत्या काय बोलतोय, मी कुठल्या पदाला आहे, कुठल्या टेटसचा माणूस आहे आणि मी याला कशाला अडकवेल, आणि तसंही मला कायदा चांगलाच माहिती आहे, आणि हे बघा मी असं काही केलेलं नाही, या सत्याकडे असा काही पुरावा आहे का? तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, सत्यजित बोल, तुझ्याकडे पुरावा आहे का? तू असं विनाकारण त्यांना मारू शकत नाही आणि इथून पुढे नीट लक्षात ठेव, आता ही शेवटची वॉरंटी तुला, नीट लक्षात ठेव, इथून पुढे जर तू काही चूक केली तर आम्ही तुला आत टाकणार आहे, त्यामुळे नीट लक्षात ठेव आणि जसं डोकं चालवायचं आहे तसं काम कर, उगाच कुणावर जबरदस्ती करू नको आणि उगाच पोलिसांचाही वेळ व्हायला घालू नको. असे म्हणून आता इन्स्पेक्टर साहेब तिकडनं निघालेले असतात.
तेव्हा लगेच आता इन्स्पेक्टर साहेब तिथनं बाहेर जाताच आता सुजित कुमार आणि ढवळीकर जोरजोरात हसू लागतात. आता मात्र सत्या आणि मीराच्या सगळं काही लक्षात आलेलं असतं. यांनी मुद्दामून इन्स्पेक्टर साहेबांसमोर पलटी मारलेली असते, कारण सत्यजित विरुद्ध काही पुरावा हाती लागू नये म्हणून त्या दोघांनी हे सगळं केलेलं असतं. तेव्हा सुजित कुमार आणि ढवळीकर म्हणू लागते, सत्या बघ बघ कसं अडकवलंय आम्ही तुला. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, खरं तर सत्या तू कुणालाच मारलं नाही, तुझ्या गाडीखाली कुणाचाच मृत्यू झाला नाही, पण या सगळ्यात आम्ही तुला अडकवलंय बरं का. आणि सत्या असं अडकवलं या जन्मात काय, पुढच्या 7 जन्मातही तू सुटू शकत नाही, आता तू जेलमध्ये सडणार. असे म्हणून आता दोघेही एकमेकांकडे बघत हसत असतात. त्याचे सत्या मला लागते, टाकल्या आणि ढवळ्या, मी तुम्हाला सोडणार नाही हा, तुम्हा दोघांना सोडणार नाही. तेव्हा लगेच आता विक्रांत ढवळीकर म्हणू लागते, सत्या काय करणार आहे तू, तुझ्याकडे काही पुरावा आहे? तू निर्दोष सिद्ध करण्यासाठी तुला पुरावे लागतील आणि ते पुरावे तुला आम्ही कधीच मिळू देणार नाही. तू कधीच सिद्ध करू शकत नाही की तू कुणाचा मर्डर केलाच नाही म्हणून. आणि सत्या तुझी गंमत कशी झाली माहिती? एका किड्यासारखी झाली आणि तो किडा आम्ही असा चेंगरून चेंगरून टाकलाय. आता काही तो किडा पुन्हा उठून उभी राहूच शकत नाही, अशी गंमत झाली तुझी. तेव्हा लगेच सत्या आता आपल्या गळ्यातली चैन फिरवतो आणि मला लागते, ढवळीकर मी ना तुला सोडणार नाही, बघ आता मी काय करतो ते. त्याच वेळेस आता लगेच मीरा सत्याला थांबवते आणि मला लागते, हो काय करताय तुम्ही, तुम्हाला दिसत नाही आहे का? तुम्हाला फसवण्यासाठी उकसवण्यासाठी हे सगळं मुद्दाम करता येते. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू त्यांना काय बी करू दे, आता या दोघांना ना मी इथेच गाडणार, इतकं हाणणार ना का बास, हे खरं बोललंच पाहिजे. तेव्हा लगेच विक्रांत ढवळीकर म्हणू लागते, सत्या तुला आम्हाला मारायचं आहे ना, मार, जेवढं मारायचं आहे ना तेवढं मार, आता फक्त तू आम्हाला मारून दाखव, नाही तुला लगेच जेलमध्ये टाकलं ना तर नावाचा ढवळीकर नाही मी, हात लाव, मार मार. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, जेलमध्ये जायचं आहे ना मला, मग मारून कशाला, तुमच्या दोघांचा मर्डर करूनच मी जेलमध्ये जातो, थांबा आता नाही तुम्हाला इथेच गाडलं ना तर नावाचा सत्या नाही. असे म्हणून सत्या आता लगेच दोघांची कॉलर पकडतो. त्याच वेळेस मीरा आता सत्याला थांबवायचा प्रयत्न करत असते आणि म्हणत असते, अहो काय करताय तुम्ही, तुम्हाला दिसत नाही का? अहो तुम्ही शक्तीचा वापर करतायत आणि ते युक्तीचा वापर करतायत, युक्तीने तुम्हाला अडकवण्यासाठी त्यांनी हे सगळं केलंय ना, मग तुम्ही शक्तीचा वापर करून आणखीन प्रॉब्लेम कशाला वाढतोय? त्यांना तर हेच हवंय, तुम्ही उगाच रागाच्या भरात काहीतरी करून बसणार आणि मग ते पुन्हा तुम्हाला आतमध्ये टाकणार. त्यामुळे प्लीज डोकं शांत ठेवा आणि विचार करून जे करायचे ते करा. तेव्हा लगेच आता ढवळीकर हसतच म्हणू लागतो, सत्या आता तुझ्या हातात काहीच राहिले नाही, आता तू काहीही करू शकत नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, यमडी नाही तुम्हाला दोघांना तुमच्या तोंडाने खरं बोलायला लावलं ना तर नावाचा सत्या नाही या. तेव्हा लगेच आता ढवळीकर आणि सुजित कुमार हसतच म्हणू लागतात, अरे बापरे आमच्या तोंडाने आणि आम्ही बोलणार? सत्या ते शक्यच नाही आहे, आता तू सुटू शकत नाही आहे.
आता मात्र लगेच सत्या काही बोलणार तेच मीरा म्हणू लागते, थांबा, यांच्याशी काही बोलण्यात उपयोग नाही आहे, कारण यांनी युक्तीचा वापर करून तुम्हाला अडकवलं आहे आणि आपल्यालाही तेच करायचं आहे आता. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, सत्या झालं ना तुझं, झालं असेल ना तर निघायचं, तुझी या घरात राहण्याची लायकी नाही आहे, उभी राहायची सुद्धा लायकी नाही, निघायचं लगेच माझ्या घरातनं. तेव्हा सत्या म्हणू लागते, ढवळीकर आता मी जातोय, पण पुढच्या वेळेस येईल ना तेव्हा तुझ्या तोंडून सगळं खरं खरं बाहेरच काढेन, असे म्हणून आता सत्यजित आणि मीरा ढवळीकरच्या घरनं निघालेले असतात. आता मात्र सुजित कुमार ढवळीकर आणि त्याची बायको तिघेही खूपच हसत असतात, कारण आज सत्यजितला आपण हरवलंय, त्याला कसलाही पुरावा सापडला नाही याचा मात्र त्यांना खूप आनंद झालेला असतो. तर आता इथे सत्या आणि मीरा घरी आलेले असतात. सत्या मात्र खूपच भडकलेला असतो. तो आता बडबड करत असतो आणि म्हणत असतो, या ढवळीकर आणि या टकल्याला मी सोडणार नाही, एवढं मारलं त्या टकल्याला पण शेवटी तिकडे जाऊन पलटी मारली, पण नाही आता पुरे झालं, आता या टकल्याला ना मी असा गाडणार ना फोडणार असा. त्याच वेळेस मीरा येते आणि म्हणू लागते, शांत व्हा, अहो स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू स्वतःला त्रास कसा होणार नाही, अगं बघितलं त्या टकल्याला एवढं मारलं तरी तिकडे जाऊन पलटी मारली, मला तर असं वाटते ना जाऊन दोघांचा जीव घ्यावा, असा गळा आवळावा. तेव्हा मीरा म्हणू लागते, आणि त्याने काय होणार आहे सांगा ना, सांगा ना काय होणार आहे, त्याने काही पुरावे सापडणार आहे, तुम्ही निर्दोष सुटणार आहे का? नाही ना, उलट तुम्ही आतमध्ये जाणार आणि त्यांना हेच हवं आहे. त्यामुळे मी किती वेळा सांगते, शक्तीचा वापर करून आपल्याला हे सगळा गुंता सोडवायचा नाही आहे, आपल्याला त्यांच्यावानी युक्तीचा वापर करायचा आहे, नीट लक्षात येतं आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू अगं मी काय करू मग सांग ना, मला ना खूप राग येतोय. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा आपण बाबांच्या केसच्या वेळेस मी काय शिकवलं होतं तुम्हाला, तुम्ही विसरलात का? अहो रागावर नियंत्रण ठेवायचं, राग कसा शांत करायचा, डोकं शांत ठेवून काम करायचं. त्या लोकांना तर हेच हवं आहे, तुम्ही रागाच्या भरात उगाच काहीतरी करायचं आणि तुम्हाला आतमध्ये टाकायचं, आणि तुम्ही तसंच करता, रागाच्या भरात उगाच काहीतरी कुणाचा गळा आवळता, कुणाला मारायला जाता. किती वेळा सांगू, राग शांत ठेवा. आणि हे बघा एक विसरू नका, तुम्ही बेलवर बाहेर आलेला आहात, त्यामुळे तुम्ही तर जास्तच डोकं शांत ठेवून विचार करून वागायला पाहिजे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुम्हाला खूप काही शिकवलं आहे, राग कसा नियंत्रण करायचा कसा नाही, तुम्ही विसरलात का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धूमकेतू मी काहीच विसरलो नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग कसा करायचा सांगा बरं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं उलटे आकडे मोजायचे, पदार्थांची नावं घ्यायची, मित्रांची नावं घ्यायची, दुसरं काय करायचं आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग चला मला करून दाखवा, तुमचा राग शांत कसा होतो मला बघायचं आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मी विसरभोळा नाही आहे, मला सगळं आठवतं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना, मग दाखवा की बोलून, मलाही बघायचं आहे तुम्ही खरंच विसरला आहात की नाही.
तेव्हा सत्या लगेच आता उलटे आकडे मोजू लागतो. त्यावर मीरा म्हणू लागते, आकड्यांचं झालं, आता पदार्थांची नावे घ्या बरं. आता सत्या मस्त गुलाबजाम, बासुंदी असे गोड गोड पदार्थांची नावं घेऊ लागतो. त्याच वेळेस मीरा हसतच म्हणू लागते, आता कसं तुमच्या मनात गोड गोड झालं असेल ना. आता सत्या हसतच म्हणू लागतो, हो धूमकेतू, खूपच गोड गोड झालं. काय चालू आहे धूमकेतू? अगं डोक्यावर पडली की काय तू? इथे सिच्युएशन काय आणि तू बोलते काय? अगं धूमकेतू, इकडं मला राग आवरेनासा झालाय आणि तू काय बोलते मनात गोड गोड झालं असेल. कसं गोड गोड होणार धूमकेतू? अगं त्या लोकांनी मला अडकवण्यासाठी एवढं सगळं केलं आहे, आता आपण काय करायचं मला तर काही सुचतच नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, सांगितलं ना, आता आपल्याला बुद्धीचा खेळ खेळायचा आहे, जो आपण बाबांच्या केसच्या वेळेस खेळलो होतो तोच खेळ. आता मात्र सत्या धूमकेतूकडेच बघू लागतो. आता मात्र धूमकेतूच्या डोक्यात एक मस्त अशी आयडिया आलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे ढवळीकर आता रियाच्या लग्नाची पत्रिका घेऊन इकडे गायकवाडांच्या घरी आलेला असतो. आता सुधाकर भाऊ तिथेच हॉलमध्ये असतात. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, सुधाकर गायकवाड, ही माझ्या मुलीच्या लग्नाची पत्रिका आणि आमच्या घरात लग्नाचा शुभारंभाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे तुमच्यासारख्या लोकांनी आमच्या घरात येऊन राडा करायचा नाही आहे. ही शेवटची वॉर्निंग देतो आणि तसं जर काही झालं ना तर मी तुम्हाला सोडणार नाही, अशी धमकी आता विक्रांतने इथे सुधाकर भाऊंना दिलेली असते. त्याच वेळेस आता विक्रांत ढवळीकर तिकडनं निघून जातो. तेव्हा रवी घरी येतो. तेव्हा सुधाकर भाऊ रवीला म्हणू लागतात, हे बघ रव्या, काय बी झालं तरी त्या विक्रांत ढवळीकरच्या पोरीशी तुला लगीन करायचं नाही आहे आणि तसं जर केलं तर तू तुझ्या बापाचा मेलेला चेहरा बघशील, असं आता सुधाकर भाऊंनी रवीला सांगितलेलं असतं. तर इकडे आता ढवळीकरचा बदला कसा घ्यायचा याचा विचार मात्र सत्या करत असतो. त्याच वेळेस सत्या आपला शर्ट वरती करतो आणि कॉलर फिरवतच म्हणू लागतो, ढवळीकर आता बघ, तुझी वाट लावण्यासाठी मी माझ्या रव्याचं आणि तुझ्या त्या पोरीचं लग्न लावणार. तुझ्या नाकावर टिचून नाही रव्याचं आणि रियाचं लग्न या सत्याने लावलं ना तर नावाचा सत्यजित गायकवाड नाही. आता मात्र इकडे रिया आणि रवीचं लग्न सत्या कसं लावणार आहे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.